यंदाची मतदानाची टक्केवारी लक्षात घेतल्यावर मला 4 लाखाच्या आसपास मतं मिळतील आणि जो कोणी उमेदवार निवडून येईल तो किमान 20 ते 25 हजार मतांनी निवडून येण्याची शक्यता आहे, असं मत वंचितचे उमेदवार वसंत मोरे यांनी व्यक्त केलं आहे. लोकसभा निवडणुकीचे मतदान होऊन 2 दिवस झाले असून याचा निकाल 4 जून रोजी लागणार आहे. पण त्याच दरम्यान पुण्यातील शरद पवार गटाचे अंकुश काकडे, श्रीकांत शिरोळे यांनी दरवर्षीप्रमाणे निवडणुकीपूर्वी आणि नंतर उमेदवारांच्या वाडेश्वर कट्ट्याचे आयोजन केले होते. यावेळी रवींद्र धंगेकर आणि वसंत मोरे यांनी उपस्थित राहून इडली चटणी शिरा खात दोघांनी निवडणुकांमधील आलेले अनुभव खेळीमेळीच्या वातावरणात सांगितले. मात्र यावेळी मुरलीधर मोहोळ हे काही वैयक्तिक कारणास्तव येऊ शकले नाहीत.
सांगितलं ना मागाशी की मला 32 दिवसामध्ये जे प्रेम वंचितमध्ये मिळालं ते 25 वर्षामध्ये मनसेमध्ये नाही मिळालं. म्हणजे 18 वर्ष मनसे आणि पहिली 7. म्हणजे मला वाटतं की साहेबांनी भरपूर प्रेम केलं, परंतु पुण्यातल्या लोकांनी माझे कायम पाय खेचण्याचा प्रयत्न केला. भाऊला पण माहिती आहे, भाऊ कोणत्या विषयातनं बाहेर गेले आणि मी सुद्धा कोणत्या विषयातनं बाहेर गेलो, त्यामुळं दोघंही एकाच मार्गाने बाहेर पडलेलो आहे. त्यामुळं मला वाटतं की माझा अनुभव तर शहरातल्या लोकांवरचा आहे, जो मी पहिल्यापासून सांगत आलो आहे. आणि मला वाटतं की भविष्यात त्या गोष्टी हिसाब सबका हो, कुणाला नाही, प्रत्येकाला हिशोब द्यायला लागेल.
नाही, पण आता तुम्ही दोघं या ठिकाणी कायमस्वरूपी राहणार ना?
मी 100% राहणार.
तुझं बाबू.
मी ऑन स्टेज मी स्टेटमेंट केलेलं आहे की जोपर्यंत वसंत मोरे डोळे उघडे असणार तोपर्यंत वंचित सोडणार नाही.